Muramba मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता माही आणि इरा रमाची वाट बघत बाहेर उभे असतात. त्याच वेळेला माहीच्या हातात एक शॉलसुद्धा असते. तेवढ्यातच रमा रिक्षा घेऊन तिथे पोहोचते. रमा रिक्षा घेऊन पोहोचल्याबरोबर माहीच्या माही जी आहे ती रमाच्या डोक्यावरती शाल देते, म्हणजे रमाचा चेहरा कोणाला दिसायला नको म्हणून हाच त्यामागचा उद्देश असतो. त्यानंतर आता रमा तिकडनं जात असताना मुकादमांच्या घराकडे बघते आणि ती मुकादमांच्या घराकडे बघून बोलत असते की बाळा, तू आता लवकरच तुझ्या घरी जाणार आहे, हेच तुझं ते घर आहे. आणि त्यानंतर ती गेस्ट हाऊसच्या दिशेने जायला निघते. माही आणि इरा आता दोघीही जणी रमाचं ते सगळं सामान उचलून आता गेस्ट हाऊसच्या दिशेने जायला निघत असतात. त्याच वेळेला आता माहीला इरा म्हणत असते की बघितलंच नाही रमाचा थाट किती आहे, आता हे सगळं काही आपल्याला भरायला घेऊन जायला लागणार आहे, किती ते जड आहे, काय एवढं भरून आणले काय माहिती हिने, असे इरा आता माहीला सांगत असते. या दोघी जणी बॅग घेऊन जातानाच तिथे सीमा येते. सीमा माहीला बॅग उचलताना बघते आणि तिला ओरडते आणि म्हणते की एवढ्या जड बॅग्स घेऊन कुठे चालली आहेस तू, आणि तू प्रेग्नंट आहेस हे सगळं काही विसरतेस का, तुला माहिती आहे ना हे सगळं काही उचलायचं नसतं या प्रेग्नन्सीमध्ये. त्याबरोबर आता इरा म्हणत असते की हो ना, मी सुद्धा सांगत होते हिला, पण ऐकते कसली, म्हणते की नाही मी तुम्हाला मदत करते आणि म्हणून मला ती मदत करत होती. त्याच वेळेला आता या बॅगेमध्ये नेमकं आहे तरी काय असं सीमा विचारते. तर आता लगेच इरा सांगू लागते की तुम्हा सगळ्यांसाठी खरं तर मला सरप्राईज द्यायचं होतं, पण माझा भांडाफोड वाटतं इथेच झाला आहे. मी ना माझे काही जे कपडे होते ना ते तिकडनं मागवले होते, हे आता मला गेस्ट हाऊसमध्ये ठेवायचे. तो नवा बिझनेस तो सुरू करायचा आहे ना, मग म्हटलं की सगळ्याची तयारी व्यवस्थितपणे करायला हवी, त्याचसाठी हे सगळं काही मी करते. तेवढ्यातच तिथे आता जानू देखील आलेली असते. जानूसुद्धा आता म्हणत असते की एवढे कपडे ह्याच्यामध्ये नक्की करणार काय आहात. तर आता जानूलासुद्धा गुंडाळायचं काम इरा करत असते. जानूला इरा म्हणत असते की ते बिझनेसचं आहे आणि त्या बिझनेसमध्ये मलाच तुला ब्रँड ॲम्बॅसेडर बनवायचं आहे आणि त्याचसाठी तयारी सुरू आहे. आता तुला ब्रँड ॲम्बॅसेडर बनवायचं आहे म्हटल्यावर तुझ्यावर किती मोठी जबाबदारी असणार, मग तू ही सगळी कामं करू नकोस. इरा असं बोलून आता विषय मारायचा प्रयत्न करते. जानूसुद्धा आता खूप जास्त खुश झालेली असते. तिलासुद्धा इराचं म्हणणं पटतं की आपल्याला या कंपनीचा ब्रँड ॲम्बॅसेडर आता इरा करणार आहे. त्याच वेळेला आता लगेच सीमा म्हणत असते की हे सामान उचलायला तुम्हाला जमणार नाही, थांबा मी सुद्धा तुम्हाला मदत करते. इरा म्हणत असते की नको, आधी तुझा पाय दुखतोय, कशाला एवढं सगळं जड उचलतेस, नको. पण आता इराला जानूसुद्धा म्हणत असते की द्या मी तुम्हाला मदत करते. इरा आता जानूला म्हणत असते की तुला ना मी सांगितलेलं कळतच नाही, कशाला तू स्वतःला त्रास करून घेते, आणि मुळात मी तुला सांगितलेलं होतं की तुला व्हाईट रंगाची साडी नेसायची, हे कोणत्या कलरची साडी नेसलीस तू? तर आता ती व्हाईट रंगाची साडी नेसायला जानू निघून जाते. तर आता सीमाला हाक लावायचं असतं तर सीमाला आता इरा सांगत असते की शिरा खायचं मन रमाचं करते. तर लगेच सीमासुद्धा शिरा बनवायला तिकडनं जाते.
ही आणि इरा दोघीच जणी उरतात. आता दोघीही जणी बॅगा घेतात आणि त्या लगेच आता गेट गेस्ट हाऊसमध्ये जायला निघतात. इकडे मात्र टॅरेसवर अभि आनंद बसलेले असतात. अभि छान असं गाणं गात असतो, कधी तू या गाण्याचे हे बोल असतात. तेवढ्यातच आता तिथे रमाकांत काका देखील येतात आणि ते गाणं पूर्ण करत असतात. त्याच वेळेला आता तिघही जण मिळून गात असतात. तर ही मैफिल जी काही आहे ती रंगलेली असतेच. त्याच वेळेला रमाकांत काका म्हणत असतात की आज अभिला नेमकं झालंय तरी काय, अभि गाणी वगैरे शेरोशायरी करतोय. त्यावर नक्कीच आनंद म्हणू लागतो की ह्या अभि ना कोणाच्या तरी प्रेमात पडलेला दिसतोय, कोणत्या तरी मुलीशी बोलतोय वाटतं, म्हणूनच ही सगळी गाणी हे सगळं सुचतंय. त्यावर आता अभि म्हणत असतो की हो, मी एका मुलीशी बोलतोय, सध्या तरी फक्त चॅटिंग सुरू आहे, बघूया पुढे काय होतंय का. असं तो म्हणू लागल्यावर इथे मात्र आनंदला हसू येतं. आनंद आणि रमाकांत विचारतात, कोण आहे कोणती मुलगी आणि आम्हाला तू सांगत सुद्धा नाहीये, आम्ही बोलतोय तेव्हा आम्हाला सगळं काही बोलतोयस का तू? तर इकडे रमा आता गेस्ट हाऊसमध्ये आलेली असते, सगळी रूम पाहते. तेवढ्यातच तिथे माही आणि इरा रमाच्या बॅग्स घेऊन आलेल्या असतात. त्या खूप जास्त दमलेल्या असतात, त्यांना आता धड चालतासुद्धा येत नसतं. माही आल्या आल्या सामान तिकडे ठेवते आणि लगेच सोफ्यावर बसून जाते. त्याच वेळेला आता रमा म्हणत असते की मला जे जे हवंय ते सगळं तुम्ही या रूममध्ये आणून ठेवलंय ना. तर रागातच आता इरा म्हणत असते की तू ज्या काही गोष्टी सांगितल्यास ना त्या एकूण एक इथे आणून ठेवल्यात. हा बेड बघ किती चांगला सजवला आहे, रूम बघ किती चांगला क्लीन आहे, त्याचसोबत तुला जे काही पाहिजे होतं अक्रोड बदाम सगळं काही तुला आणून ठेवलं आहे. आणि आणि मला अजून एक गोष्ट हवी होती ती कुठे दिली आणून? आता माही म्हणते आता काय राहिलं आहे तुझं? तर आता लगेचच रमा म्हणत असते की माझा आणि ह्यांचा फोटो मला या रूममध्ये हवा आहे, त्याशिवाय माझे दिवस कसे चांगले जातील. आता रमाने हे म्हटल्यानंतर माही म्हणत असते की तुला काय वेड लागले का, मी तो फोटो कसा आणून इथं ठेवू, तिकडचा फोटो कमी होणार मग डाऊट येणार नाही का? नाही नाही असं होणार नाही. तर आता इरासुद्धा रमाला म्हणत असते की तुला आम्ही सगळं काही पुरवतो याचा अर्थ सगळ्या इच्छा तुझ्या पूर्ण करणार असं नाही ना, प्रत्येक वेळेला काही ना काही करून आम्हाला अडवायचा प्रयत्न करते का? रमा म्हणत असते की बघा जमतंय का, कारण जर त्या बाळाने आपल्या बापाचं तोंडच नाही पाहिलं तर मग कसं? मग एक काम करते, मी आता जाते, मग आपला काय आहे ना ते आठ महिन्याने बघूया, असं रमा ब्लॅकमेल करत बोलत असते. त्यावर माही आणि इरा म्हणतात की ठीक आहे तुला फोटो आणून देतो पण जास्त काही बोलू नकोस आणि या रूममधनं बाहेर पडायचं नाही, काही हवं असेल तर कॉल करायचा, मग तुला या रूममध्ये सगळं काही मिळून जाईल, पण या रूमच्या बाहेर पडायचं नाही असं देखील इरा सांगू लागते. त्यावर रमा म्हणत असते की नाही, मला चार ते सहा बाहेर पडावंच लागणार, काय आहे ना मला माझ्यासाठी स्वतःसाठी काहीतरी करायचं आहे की नाही, या रूममध्येच बसून राहायचं आहे तुम्ही सांगणार म्हणून तर तसं होणार नाही आहे. तर आता इरा आणि माहीला टेन्शन येतं की ही चार ते सहा बाहेर पडणार, मग आता सगळ्यांना परत सामोरं जावं लागणार.
कारण आता ती तिकडनं जाणार तर कोणी पाहिलं तर हेच टेन्शन आता त्यांना आलेलं असतं. तर इकडे अभि आता एक शायरी बोलून दाखवतो. ती शायरी आता रमाकांत काका आणि आनंदला आवडते. त्याच वेळेला तो आता जुनी शायरी बोलतो, म्हणजे तो पहिल्यांदा कॉलेजच्या वेळेला आरतीवर प्रेम करायचा ना, तेव्हा आरतीसाठी या शायऱ्या वगैरे लिहायचा आणि त्याच शायरींबद्दल तो आता बोलू लागतो. जेव्हा त्या शायरीबद्दल तो बोलत असतो तेव्हा मात्र आता आनंद आणि त्याचसोबत रमाकांत काका आता त्याच्याकडे पाहत असतात. त्यामुळे आता ते दोघंही जण जेव्हा पाहतात तेव्हा खूप जास्त आनंद होत असतो. तेवढ्यातच इकडे मात्र आता सीमा शिरा बनवून मोकळी होते आणि तेवढ्यात तिथे आता अक्षय आलेला असतो आणि अक्षयने ते बाळाचा फोटो आणलेला असतो आणि तो दाखवू लागतो सीमाला, बघ ना मी काय आणले. पण रमा कुठे आहे? रमा आताच आहे ना, अरे गेस्ट हाऊसमध्ये गेली आहे. काय आहे ना, त्या इराने काही कपडे आणले तिच्या बिझनेससाठी, तर तेच उचलून घेऊन चाललेली. अक्षय म्हणतो एवढं जड घेऊन चाललेली? तर सीमा म्हणते हा ना रे, केवढं जड होतं ते सामान, मी तिला ओरडली एवढं सगळं उचलायचं नाही, पण काय त्या माणसांना मदत करत होती. आता मात्र अक्षयला कळत नसतं. अक्षय म्हणतो मी ना तिला जाऊन आता सरप्राईज देतो, गेस्ट हाऊसमध्ये आहे ना ती. असं बोलून आता तो अक्षय जो आहे तो गेस्ट हाऊसकडे जायला निघतो. इकडे माही त्याचसोबत रमा आणि इरा ह्या बोलत असतात. तर माहीला आणि इरा या सगळ्या काही रमाला इन्स्ट्रक्शन देत असतात. रमा म्हणत असते की मला ज्या पद्धतीने बाहेर जायचं आहे ना तेव्हा मी बाहेर जाईन, कारण का मला चार ते सहा हे जावंच लागणार आहे. तुम्हाला कसं मॅनेज करायचं आहे त्यावेळेला ते करा, पण मी तर निघणार आहे. त्याच वेळेला तुम्ही मला लवकरात लवकर इथे फोटो आणून द्या ह्यांचा, तेव्हाच कुठेतरी मी तुमच्या सगळ्या अटी मान्य करेन. तेवढ्यातच दारावर आवाज येऊ लागतो आणि दारावर अक्षय आलेला असतो. तो म्हणत असतो की रमा, रमा दरवाजा उघड. कारण रमाला आता इकडे खूप जास्त त्रास होत असतो, कारण प्रत्येक वेळेला इरा जी आहे ती रमाशी बोलताना कामवाली बाई कामवाली बाई बोलत असते. रमा तर तिला सुनावत असते आणि रमा म्हणत असते की तुमचं ना हे बंद करा कामवाली बाई बोलणं, माझं नाव रमा आहे तर रमा ह्या नावाने हाक मारा मला. आणि इकडे अक्षय आलेला असतो, त्यामुळे आता सगळ्यांचीच पंचायत उठते. तर इकडे मात्र माही रमाला लपायला सांगते, पण रमा म्हणत असते मी का लपू, मी तर गेस्टरूममध्ये राहणार आहे, मी तुम्हाला आधीच सांगितले, मी का लपायचं आहे. आणि त्याच वेळेला आता माहीला इरा लपायला सांगते. तर आता माही कशी बशी जाऊन लपते. तर त्यानंतर इरा तिथे बसलेली असते. इरा आता ठरवते की दार तर उघडायला लागेल. जेव्हा रमा दार उघडते तेव्हा रमाला पाहून अक्षय तिच्याकडे पाहत राहतो. अक्षय म्हणत असतो की हे काय पुन्हा दोन वेण्या घातल्यास आणि ही काय अवतार करून घेतल्यास, कसली साडी घातली ही, असं बोलल्याबरोबर आता रमा त्याच्याकडे पाहत असते. आता अक्षयला कळून चुकलेलं असतं की या रमामध्ये इतके कसे बदल झाले. आणि त्याच वेळेला तो आता रमाकडे पाहून इराला म्हणत असतो की हे सगळं काय चाललंय काय.
त्यावर आता इराला सुद्धा कळत नसते की काय बोलावं, कारण त्याने खऱ्या माहीला लपवून ठेवलेलं असतं आणि इथे रमा उभी असते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की माही जी आहे ती आता ठरवते की काही झालं तरी अक्षयसमोर हे पोट लावून फिरावं लागणार, नाहीतर अक्षयला सगळं सत्य समजेल. तर इकडे रमाचं सुद्धा छान पोट आलेलं असतं आणि ती आपल्या बाळाशी बोलत असते. बाळाला सांगत असते की लवकरच तुझी आणि बाबांची भेटसुद्धा होईल आणि या घरात मी याचसाठीच तर आलेली आहे. तर इकडे माही म्हणत असते की हे पॅड लावून मला आता काही दिवस या घरात राहावं लागेल. तर इकडे रमासुद्धा आपल्या बाळाशी बोलत असतेच. तर माही जे काही पॅड लावत असते तेवढ्यातच मागून अक्षय येतो आणि अक्षय माहीला म्हणत असतो की काय चाललंय. त्याबरोबर माही खूप जास्त घाबरते. आता माहीचं सत्य अक्षयसमोर येईल का हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.